भारतीय बौद्ध महासभा नांदेड दक्षिण व उत्तरच्या वतीने चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन व मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन नांदेडच्या भीमघाट येथील नालंदा बुद्ध विहारात साजरा करण्यात आला. नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बी एम वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. तर समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना दिल्यानंतर बौद्ध महासभेच्या महिला जिल्हाध्यक्षा अनिता खंदारे यांच्या हस्ते तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी व्यवस्थापक शंकर तारूसह बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो। एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर।
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र, भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष, मुंबईचे चैत्यस्तूपाचे निर्माते, बौद्धाचार्य जनक कालकथीत भैयासाहेब आंबेडकर यांचा सत्तावीसावा स्मृतिदिन आहे. त्याचबरोबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा सदुसष्टावा दिवस आहे. तर हे दोन्ही दिवस दरवर्षी भारतीय बौद्ध महासभा हे साजरी करत असते. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर भारतीय बौद्ध महासभेची धुरा सांभा सांभाळली आणि संपूर्ण भारतामध्ये धम्मदीक्षेचे सोहळे त्यांनी आयोजित केले. जातीनं त्या ठिकाणी थांबवून त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं, धम्मदीक्षा दिली. त्याचबरोबर आज जे आपल्याला मुंबईला चैत्यभूमी दिसते, ज्या ही चैत्यभूमी ही भैयासाहेबांच्या कष्टातून निर्माण झालेली आहे, म्हणून भैयासाहेबांना चैत्यभूमीचे निर्माते असं म्हणतात. भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असताना भैयासाहेब हे तत्कालीन रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेशचे अध्यक्षसुद्धा होते. म्हणजे एक दोन्ही भा-, भैयासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेची धुरा सांभाळत असताना मुंबई प्रदेशचे अध्यक्षसुद्धा धुरा सांभाळली आणि संपूर्ण भारतामध्ये त्यांनी धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेतले. विशेषतः एकोणीसशे चौसष्टमध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या ना-, नेतृत्वाखाली भूमिहीनांचा सत्याग्रह काढला त्यांनी. जो सत्याग्रह हा संपूर्ण भारतामध्ये सत्याग्रह काढला गेला. दिल्लीपर्यंत, दिल्लीपर्यंतच्या जेलसुद्धा कमी पडल्या, एवढा मोठा भय-, भयंकर असा भूमिहीनाचा सत्याग्रह बा-, भैयासाहेबांनी काढला. आणि त्याचं प्रतीक म्हणून आज दिल्लीला जे लोकसभेच्या पुढे जे बाबासाहेबांचा पुतळा आहे त्याचे प्रतीक आहे. पण भैयासाहेबांनी शेवटपर्यंत बाबासाहेबांचं कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बरेचसे अडथळे आले. तत्कालीन लोकांनी भैयासाहेबांनी पुढे होऊ नये म्हणून, अ, विरोध केला. बाबासाहेब असताना सुद्धा भैयासाहेबांच्या विरोधात लोकांनी भैयासाहेबाबद्दल, अ, नाराजी व्यक्त करण्यासाठी सांगितली, परंतु बाबासाहेबाला माहीत होतं की बाबासाहेब वेगाटीने म्हणतात की माझा, माझा मुलगा सोन्यासारखा आहे, म्हणून बाबासाहेबांनी जे भा-, भैयासाहेबासाठी जे काही वाक्य केलं होतं त्याचे सार्थक भैयासाहेबांनी केलेलं आहे.
सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वच भारतीय बौद्ध महासभाचे अधिकारी आणि त्यांच्या वतीनं आम्ही समता सैनिक दलाने आज त्यांना सलामी दिलेली आहे आणि त्यांच्या कार्याला सिंहावलोकन म्हणून आम्ही पुन्हा उजाळा करीत आहे. या निमित्ताने आम्ही सलामी दिलेली आहे. त्या निमित्ताने मी एक गीत गात आहे. सैनिक तुझा व्हावा, सैनिक तुझा व्हावा, भरदार तुझ्या वाणी, सैनिक तुझा व्हावा, सैनिक तुझा व्हावा, भरदार तुझ्या वाणी, पाहिजे समाजाला, पाहिजे समाजाला सरदार तुझ्या वाणी, सैनिक तुझा व्हावा. जय भीम.
आज मराठवाडा संग मुक्तीसंग्राम दिन आहे, त्यानिमित्तानं माझ्या हातचे ध्वजारोहण झालेलं आहे. तसेच आज सतरा सप्टेंबर भैयासाहेब म्हणजेच यशवंतराव आंबेडकर यांचा स्मृती दिन आहे. बाबासाहेबाचे हे पहिले सुपुत्र आहेत आणि बाबासाहेबांनी जी भारतीय बौद्ध महासभा स्थापन केलेली आहे, बाबासाहेबांच्या नंतर या संस्थेची जबाबदारी भैयासाहेब आंबेडकरवर आलेली आहे आणि त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संस्थेचा हा कारभार त्यांनी मरेपर्यंत सांभाळलेला आहे. आणि चैत्यभूमीचे जनक महू ते दादर ही अशी पदयात्रा काढून धम्मदान गोळा करून बा भैयासाहेब आंबेडकरांनी चैत्यभूमी निर्माण केलेली आहे. तसेच त्यांनी श्रामणेर संघही स्थापन केलेला आहे. स्वतः त्यांनी श्रामणेर झाले आहेत आणि दुसऱ्यासाठी सुद्धा त्यांनी श्रामणेर हे संघ तयार केलेला आहे. त्यांचं श्रामणेर नाव पंडित काश्यप हे होतं आणि अशा रीतीनं भैयासाहेबांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार पंचेचाळीस वर्ष त्यांनी सतत केलेला आहे आणि भा भारतीय बौद्ध महासभा ह्या संस्थेचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी चांगल्या रीतीने सांभाळलेले आहे.